Bigg Boss मराठीच्या घरामध्ये एक टास्क ठेवण्यात आला होता आणि त्या टास्कमध्ये असं होतं की जी टीम जिंकेल त्या टीमला या घरामध्ये मालक बनण्याचा अधिकार मिळेल, तर जी टीम हारेल ते त्या घरामधले सांगकामे होणार होते, असा तो टास्क होता. मग दोन टीम पाडण्यात आल्या आणि त्यामधली जी पहिली टीम आहे, ए टीम आहे, त्या टीममध्ये होती निक्की, सूरज, वर्षाताई आणि डी पी धनंजय पवार असे हे चार जण ए टीममध्ये होते. तर दुसऱ्या बी टीममध्ये होते ते म्हणजे अंकिता, पंढरीनाथ, अभिजित आणि जान्हवी. अशा पद्धतीचे ह्या दोन टीम विभागल्या गेल्या होत्या आणि या दोघांमध्ये एक टास्क ठेवण्यात आला होता. आता तो टास्क होता ती जी लंगोरी असती त्या मोठमोठ्या लंगोरीचे जे चौकन होते त्याची एक लंगोरी तयार करून तो टास्क जिंकायचा होता. पण मात्र या टास्कमध्ये एकूण ज्या चार जोड्या होत्या यापैकी तीन जोड्या ह्या स्पे सपशेलपणे हरलेल्या होत्या. मग या तीन जोड्या हरल्या आणि त्यामध्ये जी जोडी जिंकली ती म्हणजे सूरजची. आता सूरज या टास्कमध्ये उतरल्यानंतर सूरज बरोबर होती ती म्हणजे जान्हवी. आता सूरजची ताकद कुठं, जान्हवीची ताकद कुठं, या दोघांचे त्या ठिकाणी कसा निभाव लागणार असं सांगितलं जात होतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सूरजनं ताकद लावली त्याच पद्धतीनं तोडीस तोड उत्तर जान्हवीनं सुद्धा दिलं. सहजासहजी सूरजला तो टास्क जिंकू दिला नाही. पण मात्र शेवटी सूरज हा गावठी पॅटर्न आहे, गोलीगत धोका आहे, त्यानं सगळी ताकद त्या ठिकाणी लावली आणि अखेर तो टास्क जिंकला. मग तो टास्क जिंकल्यानंतर ती जी ए टीम आहे ही टीम घराची मालकीन झाली आणि ती जी बी टीम आहे ती बी टीम ही सांगकाम्या झाली. म्हणजे यांनी काही जरी कामं सांगितली तर त्या टीममधल्या लोकांना ऐकावं लागतील. मग वेगवेगळ्या पद्धतीचे कामं ते सांगू लागले. वर्षाताई त्यांचे पाय दाबून घेऊ लागल्या, निकी अभिजितला कॉफी करायचं सांगू लागली, असे वेगवेगळे कामं ए टीम बी टीमला सांगू लागली. मग हे कामं सांगत असताना त्या ठिकाणी सूरज हा गपचूप बसलेला असताना अंकिता त्याला स्वतःहून म्हणली की तू मालक आहेस, तू काहीतरी जान्हवीला किंवा मला काम सांग, मग तू ते काम सांगशील ते आम्ही ऐकतो. मग ते म्हणे मी काय काम सांगू. आता सूरज म्हणला मी काय काम सांगू, तर अंकिता म्हणे तू एक काम कर, आम्हाला डान्स करायचं सांग. आता डान्स करायचं सांग म्हणल्यावर सूरज म्हणे मग ठीक आहे, मला लावणी करून दाखवा. आता लावणी करून दाखवा म्हणल्यावर त्यानंतर त्या ठिकाणी जान्हवीसुद्धा आली. मग जान्हवीला आणि अंकिताला सूरजनं चंद्रा गाण्यावर लावणी करावा लावली. आता पहिली गाण्यावर लावणी करावं लावली, पुन्हा दुसऱ्या एका गाण्यावर डान्स करावा लागला. अशा पद्धतीनं सूरजनं जान्हवीकडून आणि अंकिताकडून डान्स करून घेतला आणि या दोघींना त्या बिग बॉसच्या घरामध्ये नाचवलं. मग एकंदरीत ज्या पद्धतीनं सूरज बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय, अनेक जण म्हणत होते की सूरजला खेळता येत नाही, गेम कळत नाही, पण मात्र त्याला गेम कळतो, त्याला खेळसुद्धा खेळता येतो. पण मात्र एवढं आहे की थोडा थोडं समजून सांगावं लागतं.
आता तो शिकलेलाच नाही म्हणल्यावर त्याला समजत नाही, म्हणून त्याला थोडं त्या ठिकाणी समजून सांगितलं तर मग वाग तो अगदी चांगल्या पद्धतीनं खेळतो. बरं, या अगोदर या घरामध्ये बरेच सदस्य होऊन गेले, त्यांना तर चांगला गेम समजतही होता, ते चांगले खेळतही होते, पण मात्र लोकांनी त्यांना नाकारल्यामुळं, कमी वोटिंग केल्यामुळं त्यांना घराच्या बाहेर जावं लागलं. कुठंतरी राज्यातल्या जनतेला सूरजचा गेम आवडतोय, त्याचं खेळणं आवडतंय, बिग बॉसच्या घरामध्ये राहणं, बोलणं, आदराने सगळ्यांना बोलणं या सगळ्या गोष्टी आवडत असल्यामुळं जनता त्याला मोठ्या प्रमाणात वोट करत आहे आणि तो अगदी चांगल्या पद्धतीनं बिग बॉसच्या घरामध्ये राहत आहे, असंच आपलं एकंदरीत चित्र दिसतं. पण मात्र ज्या पद्धतीनं टास्कमध्ये सूरज जिंकला, त्याच्यानंतर एक दुसरा टास्क होता, त्यामध्ये अगदी दोन सेकंदावरून सूरज हरला. या दोन्ही टास्कबद्दल आणि ज्या पद्धतीनं जान्हवी असेल, अंकिता असेल, सूरज असेल यांनी या संपूर्ण टास्कचा आनंद घेतला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.